शेतकरी मित्रांनो, सध्या आपण करडी पिकामध्ये उभे आहोत. मराठवाडा आणि नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रब्बी हंगामामध्ये हरभरा पिकाला पर्यायी पीक म्हणून करडी पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि आपलं सध्या हे जे पीक आहे साधारणतः पंधरा ते वीस दिवसाचं पीक झालेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये करडी पिकामध्ये आपल्याला विरळणी करून घेणे आणि शेंडा खुडणे हे अत्यंत गरजेचं महत्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला करडीची जी काही तुम्ही पेरणी केलेली आहे अठरा इंचावर, म्हणजे दोन ओळीमध्ये साधारण पंचेचाळीस सेंटीमीटर आणि दोन झाडामध्ये आपल्याला साधारणतः अंतर हे जे आहे ते आपल्याला वीस सेंटीमीटर म्हणजे आठ इंच ठेवायचं आहे. तर आठ इंचाच्या मधली जी काही झाडं आहेत ती झाडं आपल्याला विरळणी करून घ्यायची आहे. हे महत्वाचं प्रॅक्टिस आपल्याला करडी पिकामध्ये करायची आहे. त्याचा फायदा असा होईल की झाडाची संख्या योग्य राहील, मोठ्या प्रमाणामध्ये त्याला ब्रँचिंग होऊन आणि मोठ्या प्रमाणामध्ये बोंडाची धारणा होईल आणि उत्पादनामध्ये वाढ होईल. दुसरी प्रॅक्टिस आपल्याला साधारणतः तीस दिवसाला करायची आहे, ते म्हणजे शेंडा खुडणे करून घ्यायचा आहे. ह्या करडी पिकामध्ये शेंडा खुडल्यामुळे सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये त्याला ब्रांचिंग म्हणजे फांद्याची संख्या वाढेल, बोंडाची संख्या वाढेल, पर्यायाने उत्पादन आपलं करडी पिकामध्ये वाढणार आहे. आणि विरळणी केल्यानंतर झाडं जी आहेत ते आपल्याला त्याला भाजी म्हणून वापरता येईल आणि जी करडई पिकाची भाजी ही आरोग्यासाठी अतिशय उत्कृष्ट आहे.